खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानीच देणाऱ्या इचलकरंजी शहरातील राजर्षी शाहू महाराज पुतळा परिसरातील हॉटेल मैत्री हे सर्वांच्याच पसंतीचं हॉटेल ठरत आहे. अनलिमिटेड शाकाहारी मांसाहारी जेवण थाळीची अनलिमिटेड मालिका सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली मिळते. मांसाहारीमध्ये अंडा फ्राय, अंडा मसाला, अंडा करी, अंडा मालवणी, चिकन मैत्री स्पेशल, चिकन मसाला, चिकन फ्राय, चिकन घी रोस्ट, बटर चिकन, तर मटनमध्ये मैत्री स्पेशल, मटन मसाला, मटन फ्राय, मटन मालवणी, मटन घी रोस्ट, वजडी मसाला, वजडी फ्राय असे एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळत आहेत. तर शाकाहारीमध्येही विविध प्रकारच्या पदार्थांची मांदियाळी असून काजू मालवणी, भेंडी फ्राय, भेंडी मसाला, काजू पनीर, तवा थाळी, तर थाळीमध्ये तांबडा पांढरा रस्सा, सोलकडी, मसाला राईस, भाकरी किंवा तंदुरी रोटी, कांदा, लिंबू अनलिमिटेडमध्ये उपलब्ध आहे. उत्तम आणि तत्पर ग्राहक सेवा, फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, पार्किंगची सोय यामुळे एकदा येणाऱ्या ग्राहकाची पावले पुन्हा पुन्हा या हॉटेल मैत्रीकडे आपोआप वळतात. नववर्षाच्या स्वागतासाठी हॉटेल मैत्री सज्ज झाला असून येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला त्याच्या मनपसंतीची मेजवानी येथे मिळणार आहे. हॉटेल मैत्रीचे प्रोप्रायटर इस्माईल रमजान यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली येथील स्टाफ अत्यंत शिस्तबद्धपणे कार्यरत आहे. या हॉटेलमधील जेवणाच्या खासियतीमुळे अनेक पुरस्कारांनी याला गौरवण्यात आलंय. खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारे एक उत्कृष्ट, स्वादिष्ट व कोल्हापुरी जेवणाचा आस्वाद या ठिकाणी मिळतो. शिवाय सर्वसामान्यांना परवडणारे दर म्हणजेच हॉटेल मैत्री अशी ओळख निर्माण झाली. म्हणूनच नववर्षाच्या स्वागताला हॉटेल मैत्रीमधील जेवण हवं. चला तर मग नववर्षाचा आनंद द्विगुणित करूया.